आत्ता पण तेवढाच त्रास असणार आहे की त्याच्यापेक्षा जास्त असणार आहे?
वाढणार आहे, वाढणार आहे, कारण आता हे जॉईंट सीपी झालेत.
वाढणार आहे त्रास.
आधी हे एसीपी होते, आता हे आम्हाला त्रास वाढवून देणार आहे.
येस, <laughs>
ती आहे मनमोहिनी, सरांची मनमोहिनी आहे ती.
नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaal मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा एक नवा खेळ सुरू होणार आहे, सोनी मराठीवरची गाजलेली मालिका गुन्ह्याला माफी नाही, आणि याच मालिकेचे दोन गाजलेले कलाकार माझ्यासोबत आहेत. सर, कसे आहात तुम्ही?
मी मस्त आहे, मजेत आहे.
कसे आहात तुम्ही?
खूप मस्त मजेत, एक्साइटेड आहे मी.
अं, दुसरा सीझन येतो आपला आणि दुसऱ्या सीझनची टॅगलाईनसुद्धा खूप चांगली आहे, कारण गुन्ह्याला माफी नाही. काय बघायला भेटणार आहे आम्हाला यामध्ये?
आधीच्या सीझनमध्ये तुमची मुलगी काय करतेमध्ये जो एक रहस्यमय थरार होता, जे ट्विस्ट अँड टर्न्स होते आणि पोलीस आणि क्रिमिनल्सचा जे एक एक छान संघर्ष होता, तो संघर्ष अजून वेगळ्या रूपात पाहायला मिळणार आहे आणि आधीपेक्षा खूप जास्त मजा येणार आहे, खूप जास्त थ्रिल असणार आहे. सो बघायला विसरू नका.
येस.
जमदाडे मॅम, तुम्हाला विचारतो, तुम्ही काय सांगाल?
आधीच्या सीझनमध्ये एक कुटुंबाची गोष्ट होती, आता ह्यावेळेस ही पोलिसांची गोष्ट आहे आपण असं म्हणू शकतो. पोलीस वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या केसेस कशा हँडल करतात आणि त्याच्यामध्ये ज्या काही थ्रिल्स गोष्टी होत आहेत, सस्पेन्स आहे, मर्डर्स आहेत, हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. ह्या केसेस आम्ही सॉल्व्ह कशा करतो हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि हे खूपच म्हणजे आम्ही जेव्हा शूट करतो तेव्हा आम्हाला ते करायला खूप मजा येते, त्यामुळे मला गॅरंटी की तुम्हाला बघायला नक्कीच मजा येणार आहे.
सर, या मालिकेमध्ये हरीश दुधाडे आहेत, तुम्ही त्यांना आधीच पण त्रास द्यायचात, आत्ता पण तेवढाच त्रास असणार आहे की त्याच्यापेक्षा जास्त असणार आहे?
वाढणार आहे, वाढणार आहे, कारण आता हे जॉईंट सीपी झालेत.
वाढणार आहे त्रास.
आधी हे एसीपी होते, आता हे आम्हाला त्रास वाढवून देणार आहेत.
येस, <laughs>
म्हणजे आधी ज्या पोस्टवर त्यापेक्षा अजून एक वरती पोस्ट गेले, म्हणजे फुल फ्लॅश तुमच्या हातामध्ये आलं आहे. काय कसा त्रास असणार आहे?
हां,
आम्हाला आवडेल ऐकायला, बघायला तर मिळेल आम्हाला, आम्हाला तुमच्या तोंडून ऐकायला आवडेल
आ, त्रास आधीसारखाच असणार आहे, त्यात त्याची इंटेन्सिटी वाढणार आहे. आणि आता because आधी मी ए सी पी होतो, आता जॉईंट कमिशनर झालो आहे, त्यामुळे अजून जरब वाढणार आहे, जरा स्टेटस वाढणार आहे, स्ट्रिक्टनेस वाढणार आहे.
जरा. हा,
त्यामुळे आता आधीसारखं काही खपवून घेतलं जाणार नाही, त्यामुळे त्रास तर होणारच.
प्रोमोमध्ये जर आम्ही बघितलं, प्रोमोमध्ये जिकडे मीटिंग सुरू असते तिकडे येऊन तुम्ही खडसावता आणि त्या दरम्यान सरांना एक व्हिडिओ कॉलसुद्धा येतो.
हम्म. हम्म.
हम्म.
कोण आहेत त्या नेमकं? अजून रहस्य काय काय माहिती नेमकं?
ती आहे मनमोहिनी, सरांची मनमोहिनी आहे ती. आणि तुम्ही बघितलं मागच्या सीझनमध्ये वसुंधराने खूप प्रयत्न केला सरांना प्रेमात पाडण्याचा, पण ते घडलं नाहीये. पण ह्यावेळेस सरांची विकेट गेलेली आहे असं आपल्याला दिसलंय प्रोमोमध्ये. तर ह्याच्यामुळे काय चेंजेस होणार आहेत भोसलेच्या स्वभावात, कामात, आमच्या नात्यात, ह्यांच्या नात्यात, हे आपल्याला आता बघायला मिळणार आहे सेकंड सीझनमध्ये.
खरंच खूप चा खूप चांगलं वाटतं गप्पा वगैरे मारून, आणि लवकरच आम्हाला हा सीझन बघायला सुद्धा मिळतोय. जाता आता प्रेक्षकांना काय अपील कराल, काय वेगळं आणि काय नवीन यामध्ये बघायला मिळेल?
Karan Gunhyala Mafi Nahi आता हा जो सीझन आहे पुढचा, हा टोटली पोलीस डिपार्टमेंट सेंट्रिक आहे आणि पोलीस कशा पद्धतीनं त्यांची प्रोसिजर फॉलो करतात, कशा पद्धतीनं वेगवेगळ्या गुन्ह्यांना सॉल्व्ह करतात आणि अ, गुन्हेगारांना कसं पकडतात, याचं एक आधीपेक्षा वेगळं थ्रिल तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर ते प्लीज चुकवू नका. एक मेपासून सोनी मराठीवर रात्री साडेदहा वाजता Karan Gunhyala Mafi Nahi.
तुम्ही काय सांगाल?
सस्पेन्स आहे, भरपूर थ्रिल आहे तुम्हाला बघायला मिळणार आहे, ॲक्शन बघायला मिळणार आहे. म्हणजे डेली सोपचं मेकिंग नसून हे एक वेबसिरीजचं मेकिंग आहे. सो तुम्हाला जे तुम्ही मोबाईलवरती जेव्हा तुम्ही बघाल, समजा जर तुम्ही टी व्हीवर नाही बघू शकत असाल, तुम्ही सोनी लिव्ह ॲप डाउनलोड करून जर बघितलात तर मी तुम्हाला गॅरंटी देते तुम्हाला कुठला तरी एक सस्पेन्स थ्रिलर वेबसिरीज तुम्ही बघताय ह्याची तुम्हाला अनुभव आमची सिरियल नक्की देणार आहे.
धन्यवाद, धन्यवाद आणि all the very best for your next journey.
Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.